नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
पाट का इतना हाइट आता है, हो जाएगा.
आजचा ब्लॉग म्हणजे आम्ही डेकोरेशन करायला घेतले.
ये थोड़ा क्रॉस है ना अपना
गणपती बाप्पाचं आगमन होतंय लवकरच, तर डेकोरेशन करायला घेतले.
इसलिए ना तो मस्त मजा आता था क्या वो सब फुल बिल रखेगा.
तर नक्की तुम्हाला दाखवतोय. आता बघ, नापास झालेली पोरी तीन विषयामध्ये फेल झालेली आहे ही. बोलायला पोपट आहे पण काय कामाची नाही, तीन विषय. तर आपला पी यू पी सगळा आणलेला आहे बहुतेक.
दीवार सपोर्ट ही मिल रहा है
डेकोरेशन एकदम भारी असणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल, त्यासाठी मी तर आता सांगणार नाही.
इसलिए चार ही मारो, चार कोने में,
हो बघा, ह्यो पास झालाय आमचा गडी, त्यामुळं एक झालेली आहे पूर्ण नापास.
मतलब एक बीच में भी मारो है ना, पांच मारो, एक दो तीन चार, एक बीच में पांच.
जाऊ दे आता काय करणार ते झाले तर.
माझी बहिणी येडी आहे, माझी बहिणी येडी आहे.
थोडाफार थोडाफार पी यू पीचा करायला घेतले, पी यू पीचा करणार डिझाईन वगैरे. तर नंतर आम्ही ते पेंटिंग वगैरे सगळं करणार. नक्कीच बघा ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच. आलेला आहे सेटअप करायला पी यू पीचा.
इसको निकालू क्या एक टेबल तब तक काम करने के लिए आसान होएगा है ना.
एक पोरीला तर गाईज, एक पोरीला लय मारणार आहे आज.
काय बोलता,
एक पोरीला लय मारणार आहे.
कोण मारणार आहे?
काय माहित.
निकाल के देता है तेरे को काम, दो तीन काम है अपने. ओके बघ आता ह्यो जास्त वाटतं ना तुला, ह्यो जास्त ठेवलं शो नाही येणार बघ.
तिला काम दिले कारण की नापास झाले म्हणून.
पास झाला.
फेल हुआ है हो.
तो स्कूल फेल हो गया.
धरून ठेव तुला कामा, आता तीच धरून ठेव घरातली कामा. त्याला काय व्हिडिओ करायची तुझी, मेहनती पोरगा आहे तू, तुझी व्हिडिओ करायची तर वाटवला व्हायचं. तूच आहे भारी माणूस, बाकी सगळे बघ आलची. हे पण आलची, हे पण आलची, तिघी पण आलची. त्या कामाच्या नाही या.
काटकोन आता काटकोन बसला.
ही काय गेम खेळायला लागली बाबा, ही कधीपासून गेम खेळायला लागली? कुठली गेम?
त्याची आहे, माझी आहे.
वाला आलेला आहे आणि गोणी आणलेले आहेत. तर गोणी लागतील, त्याची काय आयडिया आम्हाला माहिती नाही, पण बघू आता समजेल. नक्कीच दाखवतो तुम्हाला
अरे चांगला काम
व्हिडिओ.
या यावा द्यावा काय वाया.
बोला का मेरा.
हा कामा कर जरा, कामा कर. हा, कधी कामा करतोय?
ये ले बैठने के लिए मन करेगा उसके ऊपर.
दहावीला मार्क नाही भेटलं काल बाजा बाजा उठून लागलं.
बघ, दहावीला मार्क चांगला करायचे आहेत तर तर
असं मम्मी बोलले काय तुला एअर हॉस्टेल बनायचे तर नाही, मग राहू दे बोलले नाही.
ये भगवान क्या जुल्म है.
टीचर एअर हॉस्टेस कुठं?
टीचर म्हणजे लहानपणी ती
एकच या गोणीच्या पाडून केलेल्या आहेत.
मजा येतो. हा मग दिव्यांशूला का इंग्लिश येतं बघ ना.
सांग.
हा मला आहे ना जरा खायचंय.
अच्छा बघा.
आले.
हा एका
बंद है वो आणि कार्यक्रम था ना, इसलिए गएगा, इसलिए वो दिखता नहीं और दूसरा कोई आया है.
बराबर करूँगा.
हा.
बराबर करूँगा शेड़ा.
शकट पकडचा तिकडनं.
पीओपी मध्ये पातळ करून ऍडजस्ट करेल होता तो. बा बा कसला दिसतं बघ.
आता आमचा स्ट्रक्चर तर उभा राहिलेला आहे आणि साफसफाई करतो भाई. मेहनती पोरगा आहे आमचा ह्यो.
एक गप जरा तू आणशील का?
आता चोर थोडासा
हा, मग निघत नाही त्यान बाकी पाण्यान त्यानंच निघतात. एवढ्यानच होईल.
लागल.
जाऊ द्या तर होईल तो. आता मारला तर काय करणार थोडासा.
चला, आपली पेंटिंग चालवलेली आहे आणि इथं मेनू आलेला भेल सगळं तुटून पडल्यात. सांगतानाच खात्यावर तुटून भरले वर.
अख्खी जाईल पाणी असं. एवढी जाईल पाणी येईल. इच्छा बाप्पाला तो अख्खा तिकडे येईल पाणी.
कुठे गेले?
अशी पेंटिंग कधीच नाही मारायची, सगळं दिसतं बघ. आता एकदाच असा एक साईडूनच असं मारायचं.
अरे वाकडं तिकडं नाही.
वाकडा तिकडं नाही तसं.
अरे सरळ तर सरळच यायला पाहिजे ना, कलर पाहिजे त्यात सगळं ते
थांब ना जरा.
सुकल्यावर यायला दिसतात.
काय समजणार पेंटिंग काय करणार?
भर ब्रश भर ब्रश भर.
अख्खा ब्रश तर रेल्यामध्ये यायला पाहिजे.
असा.
सरळ.
अरे तसं नाही, त्याला एक खेचत असं खेच त्याला साईडला. हा.
आणि असा.
हा.
मार दोन तीन पट्ट्यांना वापस घे कलर.
हा.
ऋतिक घे तू, अख्खा शांपा दिसतोय. शांपा दिसतो बाबा, मायाने केलं शांपा.
मग काय?
बघ ना ऋतिक.
तसं नसतं बाबू, कलर पूर्ण कलर मध्ये यायला लागतं ब्रश.
डेकोरेशन बनवायला भरपूर लोक आले आहेत, पण ते एकदम सायबर बसले. जॉबवर आता झाला, याला लावला कामाला. बघ राजा माणूस बघ कसा बसला एकदम राजा. दोघं राजा.
दिवसाला दोन हजार कमवतो बोलले काय?
गजब बेइज्जती है.
पगार झाला का? काय झाला तो? ते साठ हजार.
डेकोरेशन अर्ध झालेलं आहे, सुकत पर्यंत उद्या बनवायला लागेल आम्हाला बहुतेक. आईस्क्रीम आलेली आहे, आईस्क्रीम खायचा टाइम झालेला आहे. आईस्क्रीम काय?
हे, म्हणून मी तुला बोलत होतो कधी पण हे लावताना ना याला पण असा कम्प्लीट असा लावा. तिला लागला नाही ना फेविकॉल, इथं लागला बघ. आता आपण
लंच टाइम चालू झाला आहे आईस्क्रीमचा. आईस्क्रीम खातान मस्त मजेशीर. तो तिकडे दोन घेऊन पालाला.
मला तीन.
किती?
तीन.
बाबा तीन तुला.
त्याने एक तिथे खायला आणि दोन
आईस्क्रीम खाऊन घेतो. आता वाजल्यात किती? साडेबारा वाजल्यात. अजून डेकोरेशन आमचं चालूच आहे. तर आजचा दिवस पण गेला, उद्या बहुतेक उद्या पण जाईल दिवस, परवा बहुतेक की मकार होईल डेकोरेशन अख्खा होईल. तर अजून चालू आहे बघा, थोडाच एवढाच झालेला आहे, अजून भरपूर बाकी आहे. अजून डेकोरेशन भरपूर बाकी आहे, अजून करायचे आहे. मेहनत भरपूर घेतलेली आहे या माणसाही.
तिकडे घे.
काय तिकडे घेऊ काय?
आणि तिथे चिपकव.
काय चिपकू? सगळा चिपकू झालाय, झाला खरं जाग झालाय.
बस.
वा, झाला का? वा वा.
घरी न्यायचं का? सर्व घरी न्यायचं?
जोरात डेकोरेशन चालू आहे. मामींनी भरपूर अं, मेहनत घेतलेली आहे. नाही इकडं सांगायला आहेत फक्त, दुसरं काय नाही काम. बाकी आईस्क्रीम खातात सगळं. भाऊ आईस्क्रीम आणलेली आहे, सगळे आईस्क्रीम वाटप केलेले आहे. बाकी हे खायलाच आहेत, बाकी काय नाही. इथं जोरात काम चालू आहे. ए मिश्का, मामी भरपूर मेहनत घेतात एकदम मनापासून.
आम्ही दोन मिनिटासाठी लावली पण व्हिडिओ मध्ये आली. आम्ही एवढीच बस.
एक एक लाईन लावायला.
याच्यासाठी काला म्हणजे काळजीसाठी आलं.
एक साईडला आईस्क्रीम आणि या साईडला
हे रोशन ब्लॉक मध्ये घेऊ नको.
बाबा मला गाऊन
हा घेऊन जा, घेणार.
रोशन.
चला तर आमचा डेकोरेशनचा काम चालू बहुतेक झालेलं आहे.
कारण.
कळसाचं काम चालू आहे, चमक भरणार. इकडं मेहनत घेतं पोर भरपूर.
घ्यायला लागतं.
काय घ्यायला लागतंय आता ना, आधी तर लगेच घ्यायला लागतंय.
झाला.
झाला यो कोण करेल मग?
हा.
यो पण आहे बघ बाकी. इकडं बिड्डा निसाला बसल्या, पियुषा बसले, नानी बसले. इकडं पुऱ्या उद्याची सोय आणि भरपूर बिड्डा सोडलेला दिसतं. मेहनत भरपूर घेते बघा. हे बिड्डा एवढा सोलाचा आहे अजून. नाही नानी बसले, इकडं आई बसले आमची. हा बाजू सरळ झाली. इकडं पुऱ्या उद्यासाठी सोय भरपूर केलेली आहे. आणि तर गणपतीची डेकोरेशन तर काम चालूच आहे भरपूर. आता गणपती बाप्पाचा आगमन झालेलं आहे. उद्या आहे गणपती, उद्या आहेत गणपती, पण आज गणपती आणलाय. तर नक्कीच दाखवतो तुम्हाला. पूर्ण टाकून आणलेला आहे तेही. गणपती बाप्पाला आणलेला आहे. तर उद्याच बघायला भेटेल तुम्हाला. गणपती बाप्पाला आणलेला उद्याच बघायला भेटेल तुम्हाला गणपती. तर आज टाकून ठेवलेला आहे. आणि इकडे बघा, गेमीशिवाय काय दिसतच नाही त्याला, काय बोलून फायदाच नाही. बारका छोटा गणपती पण आहे, याच्यासाठी आणलाय. आमदार हो. सोय केलेली आहे आमची चिल्लीची, जेवणाची.
मिनी
डेकोरेशन बनवला म्हणून. तुम्ही काय केलंय?
मिनी बनवून दिली आताच.
तुम्ही बनवून दिले का? अच्छा. तो बघा, तो डबल जेवायला बसला ह्यो आवरा. जरासा पण त्याला काय वाटत नाही. राईस आणलेली आहे पार्सल. चिल्ली बिल्ली मस्त आहे एकदम टाकटक बघ.
मिनी बनवले गाईस, काय सांगू.
अच्छा, कंटेनर पण बनवतो का तू?
हा मग ते मी विकत आणले, कसं ते चांगलं राहते म्हणून तो पण नाही ठेवत.
कंटेनर पण बनवतो का? अच्छा. तो तो बघा आवरा काय खाताय, चायनीज नूडल्स टाइमपास खाताय. इकडे राईस, ही पण राईस तुम्हीच बनवली का?
गाईस राईस. हो मग माझी कला.
चल पटापट वाढ, चल चल पटापट वाढ, बस झाला. तर फायनली आमची मकार डेकोरेशन झालेली आहे. गणपती बाप्पाची डेकोरेशन एकदम भारी झालेलं आहे. तर तुम्हाला बघायचं असेल
तर लाईट घालला.
नाही, लाईट नको घालू, चल लगे लाईट घालवला गेली. हा भाई, अरे भाई इकडे तू का बघतोय? नको लाईट लाव ना.
अरे गाईस,
ए इकडे जंजू.
हे बघा भुकलेला माणूस, भूक लागलेला, भरपूर मजबूत भूक लागले.
हाय गाईस,
काय कामाचं तर काहीच नाही, हिने पण काय काम केलं नाही, सगळे हाऊस केलेली आहे मुलीने. माझी सिस्टर आहेत पण काय कामाची नाही ती सिस्टर.
असं नसतं, असं नसतं, असं नसतं.
बाकी यो डेकोरेशन कसा वाटला नक्कीच सांगा, तुम्हाला दाखवणारच.
सगळी माझी मेहनत आहे, कारण की मी या सगळा मेहनत करून दादाला सांगितली की कसं
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
हे ना मीनीच केलेलं आहे गाईस.
काय काहीच बोलायला ठेवला नाही तिने. तर कसा वाटला डेकोरेशन तुम्हाला समोरशी दाखवतोच. भरपूर हाऊस झालेली आहे, बनवता बनवता पाच सहा दिवस गेला आमचे, बहुतेक पाच सहा दिवसच गेले ना.
हा, पाच सहा दिवस नाही गेले, फक्त तीन दिवस गेले गाईस.
आजचा चौथा,
पिठोरी झाल्या, पिठोरी झाल्यापासून तीन दिवस. आजचा चौथा.
हा, मग चार दिवस गेलेले आहेत आमचे.
अरे बघती.
तर तर यांनी तर वाटवलाच केलेलं आहे सगळं काम, तर बिलकुल काहीच केलेलं नाही.
भक्ती गेली मम्मीच्या पाठी आमच्या.
यांनीच भरपूर हाऊस केलेली आहे. तर तुम्हाला दाखवतोच एकदम संपूर्ण म्हणजे डेकोरेशन पूर्ण केलेली डेकोरेशन, अख्खा गणपती बाप्पाचा डेकोरेशन.
संपूर्ण बोलतोय.
गणपती बाप्पा इथं विराजमान होणार, नक्कीच दाखवतो तुम्हाला, नक्कीच बघा. हा बघा डेकोरेशन एकदम फायनली एकदम एकदम ओके मध्ये केलेलं आहे सगळं ओके मध्ये.
मी केलेलं आहे.
अजून भरपूर काय बाकी आहे, एवढाच सध्या केलेला आहे. अजून खाली पडदा लावायचा आहे आणि इथं पण पा-, खाली पडदा लावायचा आहे, तर पेपर लावायचा आहे, भरपूर काय आहे. आणि इथं काय कामात जात नाही, आलशी आलशी डॉर आहे ह्यो, काय बोलून फायदा नाही, खायचा करतो याला, बाकी कलर कळत नाही काय. तर कशी वाटली मकार आपला डेकोरेशन गणपती बाप्पा, नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आपला डेकोरेशन गणपती बाप्पाचा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. आणि गणपती बाप्पाचा विराजमान झालेला आणि उद्याची पण फुल वाटली ती काय बोल चावला याच्या काहीतरी, ठीक आहे. तर आजची व्हिडिओ नक्कीच बघा, कशी वाटेल ती पूर्ण बघा.
अच्छी अच्छी काय आहे?
असं बोलला तर काय होतं. तर बाय बाय, टाटा, नक्कीच व्हिडिओ बघा.
टाटा.